जय हिंद, जय भीम, नमस्कार. मी सुषमा कांबळे, आम आदमी पार्टीची महिला अध्यक्ष आहे आणि कमीत कमी सात ते आठ वर्षापासून मी प्रत्येक प्रभागामध्ये काम करते, म्हणजे प्रभागात प्रत्येक एरियामध्ये काम केलेलं आहे. त्यामध्ये मुद्दे असे आहेत की समस्या समस्या आहेत. हा रोड दिसून राहिलेला आहे, तुम्ही पावसाळ्यात कधी येऊन बघा, अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी झालेलं आहे. आता मी आपली रिपब्लिकन वसाहतमध्ये थांबलेलो आहे. आम्ही मी बरेचदा इथे आले, लोकांच्या कंप्लेंटवरती इतकं पाणी जातो की लोकांना उभं तर उभं दोन दोन दिवस इथलं पाणी निघत नाही. हा इथला मुद्दा आहे. काही ते पाईपलाईन फुटलेली आहे, म्हणजे नाल्याचं पाणी अक्षरशः लोकांच्या विहिरीला लागून राहिलं, नळाला लागून राहिलेलं आहे. असे असे प्रॉब्लेम काही एरियामध्ये आहेत. काही एरियामध्ये गेलं तर लाइटिंग नाही आहे, पोरं खेळतात तिकडे पण लाइटिंग नाही आहे, गल्ली गल्ली कुठे लाइटिंग नाही आहे.
आपण निवडून आल्यानंतर प्रभागाच्या विकासासाठी आपल्याकडे काय ब्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे?
जे ब्ल्यू प्रिंट आहे, दिल्लीमध्ये ज्या प्रकारे आम्ही काम केलेलं आहे, दिल्लीच्या मॅनिफेस्टो आपल्याकडे ऑलरेडी तयार आहे. बर बाकीच्या पार्टीचे लोक फक्त सांगतात की आम्ही ह्या बनवलेला आहे, अशा प्रकारे आम्ही काम करू. पण मला असं म्हणायचं आहे की आम्ही जे केलेले कामाची यादी आहे आमच्या समोर, ते केलेले कामं आहेत जे आम्ही दिल्लीमध्ये केलेले आहे, पंजाबमध्ये केलेले आहे आणि आता नागपूरला घडवू, महाराष्ट्राला घडवू, ही तेच यादी घेऊन आम्ही आलेलो आहे आणि या यादीवरच आम्ही काम करू. आणि सुरुवात आम्ही एज्युकेशन पासून करणार आहोत, शिक्षणाच्या पद्धतीवर काम करणार आहोत आणि त्याची ही यादी आहे. आणि मी आठ वर्षापासून समाजकार्यामध्ये आहे. आठ वर्षापासून बरेचशा समस्या हाताळलेल्या आहेत, कामं केलेले आहेत, योजना बरेचशा योजना दिलेल्या आहेत. ऍक्च्युली आपली आम आदमी पार्टी अशी पार्टी आहे की समाजामध्ये जे जे प्रॉब्लेम्स असतात, लोकांमध्ये जे जे प्रॉब्लेम असतात त्याच्यासाठी काम करणारी पार्टी आहे.
नागपूरमध्ये पहिले प्रथमच आम आदमी पार्टी इलेक्शन लढत आहे. आम आदमी पार्टी प्रथमच इलेक्शन लढत आहे, तर जनतेचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
जनतेचा एकदम भरघोस प्रतिसाद मिळून राहिलेला आहे आम आदमी पार्टीला. कारण असं वाटत होतं मला की लोक आमची वाट बघत आहे. दिल्लीमध्ये केलेले कामाची लिस्ट त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे, त्यांनी व्हिडिओज पासून टीव्ही पासून सगळंपर्यंत पोहोचलेलं आहे. जर का बाकी पार्टी आपले न्यूज चॅनलमध्ये जर सध्या हायलाइट करत नसेल, पण जय हो युट्यूब अँड इन्स्टा अँड फेसबुक लोकांपर्यंत आम आदमी पार्टीचे केलेले कार्याची यादी लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. आणि ती यादी आम्हाला जास्त काही सांगायची गरज नाही, आम्हाला माहिती आहे म्हणतात केजरीवाल साहेबांनी काय केलेलं आहे. आम्ही दिल्लीसारखं पॅटर्न आणि दिल्लीसारखं काम घडवायला इथे आलेलो आहे. पूर्ण दुनियामध्ये गेले ना तर शिक्षण फ्री आहे आपल्या फक्त देशामध्ये सोडून, एज्युकेशन फ्री आहे, हेल्थसाठी मेडिसिन, दवाई ट्रीटमेंट फ्री असते फक्त आपल्या देशामध्ये सोडून. तर मला हे म्हणायचं आहे की जर बाकी देशामध्ये सगळं फ्री आहे तर आपल्या देशात का नाही? तर आम्ही तोच कन्सेप्ट जो दिल्लीमध्ये राबवलेला आहे तोच कन्सेप्ट घेऊन आम्ही नागपूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये आम्ही पदार्पण केलेलं आहे आणि नक्कीच आम्हाला खूप चांगल्या प्रकारे यश मिळेल, कारण आम्हाला ही संधी लोकांनी दिलेली आहे, लोकांनी आम्हाला स्वतः उभं केलेलं आहे, म्हटलेलं आहे की आम आदमी पार्टीच्या मार्फत तुम्ही काम करा आणि आमचे केलेले कामं आहेत, दादा आहेत, मी आहेत, आम्ही बरेच वर्षापासून समाजकार्यामध्ये असल्यामुळे पॉलिटिकली तर आता आलेलो आहे, पण समाजकार्यामध्ये बरेच वर्षापासून काम करत असल्यामुळे, बरेच समस्या हाताळत असल्यामुळे आम्हाला माहिती आहे इथले प्रॉपर समस्या काय आहेत. नगरसेवका लोकांना माहित आहे पण कोणीच येत नाही, फक्त सांगतात येऊ, करू, बघू आणि हेच चालू असते वर्षभर. पाच वर्षाची पाच वर्षाची आता मला फक्त एवढंच निवेदन करायचे आहे इथल्या वसाहतल्या लोकांना, बघा पाच वर्षाची जी इलेक्शन व्हायला पाहिजे होतं नगरसेवकाचं ते आठ वर्षात झालेलं आहे आणि पुढे होईल की नाही होईल याची काही गॅरंटी नाही आहे. तर तुमच्या हातामध्ये एक चान्स आहे चांगल्या लोकांना निवडून देण्याचा, चांगल्या लोकांना संधी देण्याची ही संधी आहे तुम्हाला. आता तरी चांगल्या लोक जर निवडून आले तर चांगल्याच प्रकारे कामं करतील आणि ही व्यवस्था बदलवण्याची एक संधी आहे. तुम्ही व्यवस्था बदलवा, कारण बिजली बिलाचं बिज इलेक्ट्रिकचे बिल बघा किती मोठे वाढलेले आहेत, पाण्याचे बिल बघा किती मोठे वाढलेले आहेत. आधी जे पाण्याचे बिल यायचे आणि आताच्या पाण्याच्या बिला तीन महिन्यानंतर आधी पाण्याचे बिल यायचे, आता प्रत्येक महिन्यात भरघोस बिल बिल येतो, इलेक्ट्रिकचे बिल येतात. हे बदलवायचे आहे आपल्याला. हा सगळा बदल, हा जो भ्रष्टाचार जो फैललेला आहे पूर्ण बदलवायचा आहे. मी एवढं जिथल्या लोकांना.